ज्या पण लेडीजचं वय अठरा ते सत्तर सालच्या मध्ये आहे त्यांच्यासाठी एक खुशखबर आहे. खुशखबर काय आहे तर बीमा सखी योजनेअंतर्गत तुम्हाला महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहेत. आता त्याचा फॉर्म कुठे भरायचा, कसे भरायचा हे सगळं मी तुम्हाला पुढे सांगतो. सर्वात पहिला तर तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला सेंड करतो, कमेंट करा एल आय सी. आता जी लिंक तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्या मेसेजमध्ये सेंड झालेली आहे त्याला क्लिक केल्यावर तुम्ही याच वेबसाईटवरती येत आहे. आल्यानंतर बेसिक काही गोष्टी इथं लिहून दिलेल्या आहेत, तुम्ही याला वाचू शकताय. पण थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन येतो, बीमा सखी के लिए यहाँ क्लिक करें. याला क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्यासमोर याचा एक फॉर्म येतोय. हा फॉर्म फक्त लेडीजांनीच भरायचा आहे, जे पण ज्यांची एज अठरा ते सत्तरच्या मध्ये आहे. आता हा पूर्ण फॉर्म भरल्यानंतर त्यांना फक्त खाली एक सबमिट बटन दिसतं, जे चालू होतं फॉर्म भरल्यानंतर, याला क्लिक करायचं आहे. आपला फॉर्म सबमिट होतो. सबमिट झाल्यानंतर एल आय सीची टीम तुम्हाला थोड्या दिवसात कॉल करते आणि याच्या पुढची प्रोसेस तुम्हाला सांगून टाकते. याच्यामध्ये एक रुपया सुद्धा आपल्याला लागत नाही. तुम्हाला करायचं असेल तर करू शकता.